नमस्कार, मी Jasmin v Shaikh, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा डोसा. instant recipy आहे, झटपट होणारी रेसिपी. त्यासाठी आपण साहित्य घेतले आहे दीड वाटी बारीक रवा आणि अर्धा वाटी दही. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. यातील पूर्ण गुठळ्या फोडून घेणार आहोत आणि नंतर त्या आपण रवा भिजण्यासाठी थोडा वेळ त्याला तसंच ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण त्या मिश्रणामध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालून थोडंसं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर या पिठामध्ये एक ग्लास पाणी घालून मी हे मिश्रण एकजीव करून घेतले आहे. पीठ आपल्याला जास्तही पातळ बनवायचे नाही. त्यानंतर मी त्यात चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. मला हे पीठ जरासे घट्ट वाटत होते, त्यामुळे त्यात मी अजून अर्धा पेला पाणी वाढवून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे डोशाचे पीठ बनवून तयार आहे. त्यानंतर आपण एका गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवून ठेवला आहे. तवा मध्यम गरम झाल्यावर आपण त्यात अर्धा पळी तेल घालून हे तेल सर्व सर्वकडे एकसारखे पसरून घेणार आहोत. त्यानंतर एका प्याल्यात हे मिश्रण घेऊन डोसा तयार करून घेणार आहोत. थोडंसं वाफ आल्यानंतर त्याला आपण झाकून एक बाजू पूर्ण भाजून घेणार आहोत. त्यानंतर दुसरी बाजूही आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे डोसे अर्ध्या तासात बनवू शकतो. यासाठी फक्त आपली गॅसची फ्लेम ही मध्यम असावी. अशा प्रकारे डाळ तांदूळ न भिजवता आपण instant डोसे बनवू शकतो. हे डोसे खुसखुशीत, क्रिस्पी आणि चविष्ट देखील लागतात.
Toppen utav toppen. Toppen utav toppen.